Thackeray बंधू गेल्या दोन महिन्यात तिसऱ्यांदा भेटले आणि यावेळेसची भेट होती शिवतीर्थावर बाप्पाच्या दर्शनासाठी. राज ठाकरेंच्या आमंत्रणानंतर उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर दाखल झाले. उद्धव ठाकरे जवळपास दोन तास राज ठाकरेंच्या घरी होते. यावेळी ठाकरे बंधूंचं सहकुटुंब जेवणही झालं. त्यानंतर ठाकरे बंधूंमध्ये स्वतंत्र दहा मिनिटं बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात बंधुप्रेमाच्या युतीचा नव्यानं श्री गणेशा होणार का अशी चर्चा रंगली. दुसरीकडे या भेटीनंतर आगामी युतीबाबत ठाकरे सेनेनं राजकीय संकेत दिलेत.
पाच पाच तारखेला आपला मेळावा झाल्यानंतर भरपूर वेळा आपण एकत्र आलो आणि आता भविष्यात एकत्रच यायचं आहे ना. हे डिसिजन आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते घेत नाही. हे डिसिजन आमच्याकडे आम्ही आदेशाचे पालन करतो. वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही काम करणार भविष्यात. कार्यकर्त्यांची मनं नेहमी जुळलेली असतात आणि मनसैनिक आणि शिवसैनिक काय वेगळे नाहीत, भाऊ भाऊच आहेत.
चार महिन्यांपासून ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पाच जुलैला मराठी मेळाव्यातून दोन्ही भावांनी मराठी जनांसाठी एकत्र येण्याचे संकेतही दिले. त्यानंतर अनेक वर्षाच्या राजकीय मतभेदानंतर ठाकरे बंधूंमधील जवळीक दिवसेंदिवस वाढताना दिसतीये. त्यामुळे या भेटीचा नेमका राजकीय अर्थ काय पाहूया. राज आणि उद्धव ठाकरेंचा पंधरा वर्षांपासूनचा वैयक्तिक दुरावा कमी होतोय. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या युतीसाठी सकारात्मक वातावरण आहे. मतचोरीच्या मुद्द्यावरूनही राज ठाकरेंनी विरोधकांच्या बाजूनं उतरल्यानं राज्यात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रादेशिक आघाडी उभी राहू शकते. दोन्ही ठाकरेंची ताकद एकत्र आल्यानं मुंबईत भाजपला ठाकरे बंधूंचं मोठं आव्हान उभं राहण्याची शक्यता आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे शिवतीर्थावर आल्यानंतर त्यांनी ठाकरेंच्या तीन पिढ्या एकत्र दिसतील असा फोटोही काढला. तर राज ठाकरेंनीही आपल्या मातोश्री भेटीदरम्यान बाळासाहेबांच्या प्रतिमेसोबत फोटो काढला होता. या फोटोंमधून कौटुंबिक नात्याबरोबरच ठाकरे ब्रँडही प्रस्थापित केला जातोय. एकूणच फोटोतील ही एकी प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणातही तेवढीच उठून दिसणार का, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.